शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
भविष्यातील बदल लक्षात घेऊन करिअर करणे आवश्यक, आसिफ शेख यांचे प्रतिपादन. जुने नाशिक येथील ह्युमन पॅशन हेल्थ फाउंडेशनच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त दहावी बारावीच्या शालांत परीक्षेत पास झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. या गुणगौरव सोहळ्यामध्ये प्रमुख वक्ते म्हणून करिअर काउन्सलर व मोटिवेशनल स्पीकर आसिफ शेख सर यांनी विद्यार्थी व पालकांना करिअर संबंधी मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच सन्मानचिन्ह मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांनी तो टिकवून ठेवणे आवश्यक असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मराठा विद्याप्रसारक मंडळाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे, माजी नगरसेवक संजय अप्पा चव्हाण, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते हाजी रौफभाई पटेल यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. मौलाना फैयाज बरकाती, सचिन खराटे, जोएब कुरेशी, समीर हने हनीफ शेख, इम्तियाजभाई हे देखील व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी फाउंडेशनचे अध्यक्ष रियाज शेख, अमजद खान, रशीद पिंजारी, इम्रान पटेल, अन्सार सय्यद, युसुफ शेख, अमजद मेहमूद खान, आसिफ शेख, मुजीब पठाण, मजहर पठाण, अहमद पठाण, अल्ताफ पटेल, युसुफ पठाण, अमजद शेख आदींनी परिश्रम घेतले. फाउंडेशनचे सचिव रशीद पिंजारी यांनी आभार व्यक्त केले. Team news today, Nashik.